नंतर Nashik मधून एक महत्त्वाची बातमी आहे. बिबट्यानं हल्ला करत 1.5 वर्षाच्या बालकाला ठार केलेला आहे. सिन्नरच्या निमगाव देवपूर शिवारातील काल संध्याकाळची ही घटना आहे. सिन्नर तालुक्यामध्ये एका आठवड्यामध्ये बिबट्यानं दुसऱ्या मुलाचा बळी घेतलाय. कुटुंबियांनी शोध घेताच 200 मीटर अंतरावरती उसाच्या मळ्यामध्ये छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये या मुलाचा मृतदेह आढळलाय. बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिक भयभीत आहेत. वन विभागाकडून नरभक्षक बिबट्याचा शोध सुरू आहे. प्रांजल कुलकर्णी या संदर्भातली माहिती देतात. प्रांजल, नेमकी काय घटना आहे?
तृप्ती, आपण बघितलं तर 8 सप्टेंबरला म्हणजे गेल्याच आठवड्यामध्ये सिन्नरच्या पांचाळे शिवारामध्ये एका 11 वर्षाच्या चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला हा केलेला. सारंगधर थोरात असं नाव होतं आणि तो या हल्ल्यामध्ये मृत झालेला होता. त्यानंतर आपण बघितलं तर कालच सायंकाळी सिन्नरच्या निमगाव देवपूर शिवारामध्ये आजीसोबत हा मुलगा जो आहे चिमुकला जो 1.5 वर्षांचा गोलू शिंगाडे असं त्याचं नाव आहे, तो त्या शेतामध्ये हा बसलेला होता आणि मजूर खरं हे सर्व कुटुंब आहेत आणि त्याचवेळी बिबट्याने त्याच्यावरती झडप घातली आणि त्याला ओढून नेलं. त्यानंतर कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला आणि उसाच्या मळ्यामध्ये जवळ 200 मीटर अंतरावरती या गोलूचा छिन्न विच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळून आलेला आहे. दरम्यान एक आठवड्यामध्ये दुसरी ही घटना आहे. बिबट्याने 2 जणांचा बळी हा घेतलेला आहे. 3 ते 3.5 किलोमीटरच्या परिघातील जे काही गाव आहेत सिन्नरमध्ये तिथे त्या बिबट्याचा वावर आहे. वन विभागाकडून पिंजरे लावण्यात आले आहेत, शोध घेतला जातोय, ड्रोन कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, मात्र बिबट्याचा शोध हा लागत नाहीत आणि हा बिबट्या आता कुठेतरी नरभक्षक झाल्यामुळे नागरिकांमध्ये मोठी दहशती बघायला मिळते. नागरिक हे भयभीत आहेत. आता वन विभाग नक्की काय पुढे कारवाई करते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित प्रांजल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.